जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
विद्युत ठेकेदाराला अदा केलेल्या बिलाच्या मोबदल्यात 8.5 लाखांची लाच मागून तडजोडी अंती 8 लाख रुपये स्वीकारताना नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागातील विद्युत उपविभागाचे उपअभियंता नितीन इंगळे यांना धुळे एसीबीने धुळ्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात अटक केली. तक्रारदार हे शासकीय विद्युत ठेकेदार असून त्यांचे रजिस्टर फर्म आहे. या फर्मच्या नावाने तक्रारदार शासनाच्या विद्युत कामांचे ठेके घेतात. केलेल्या कामांच्या बिलापैकी तक्रारदार यांना मार्च 2025 मध्ये 41 लाख रुपयांची बिलं अदा करण्यात आली होती. सदर बिल अदा करण्याच्या मोबदल्यात उपअभियंता नितीन इंगळे यांनी तक्रार करून 80,000 रुपये घेऊन उर्वरित 30,000 रुपये पुढील बिल अदा केल्यानंतर द्यावे लागतील असे सांगितले होते. दरम्यान तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीची पडताळणी केली असता नितीन इंगळे यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती 8 लाख रुपये लाचेची मागणी करून लाच स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानंतर आज नितीन इंगळे यांना तक्रारदार यांच्याकडून तब्बल 8 लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे नंदुरबार व धुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.